राहुल गांधींकडून शिवछत्रपतींच्या शिवजयंती दिनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण. राहुल गांधी यांच्या हातून अत्यंत मोठी चूक एकोणीस फेब्रुवारीला झाली. ती चूक प्रत्येकाच्या लक्षात आली असेल किंवा नसेल, परंतु राहुल गांधी यांनी ट्विट करत असताना अत्यंत मोठी चूक केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानासाठी अत्यंत आनंदाचा क्षण म्हणजे एकोणीस फेब्रुवारी. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा असं म्हणत राजे शिवछत्रपतींनी अत्यंत मोठ्या विरोधामध्ये असताना, विरोधी प्रस्थ मोठं असताना मराठ्यांचं, हिंदूंचं स्वराज्य या ठिकाणी निर्माण केलं. शिवछत्रपतींचा जन्मदिवस आपण पूर्ण हिंदुस्थानसाठी एक अत्यंत आनंदाचा सोहळा म्हणून साजरा केला जात असतो. मुळात छत्रपती शिवरायांचा जन्म एकोणीस फेब्रुवारीला झाला हे संपूर्ण देशाला माहिती आहे. मुळात जयंती म्हणजेच एखाद्या महापुरुषाचा जन्म म्हणजेच त्या ठिकाणी जयंती म्हणून त्यांच्या जीवनप्रित्यर्थ सुरू केली जाते. परंतु राहुल गांधी अनेक वेळा ट्विटवरून अनेक महापुरुषांच्या जयंती साजरी करत असतात आणि जयंती दिनी त्यांना पुष्पहार अर्पण करण्याचं सुद्धा ट्विट करत असतात. परंतु छत्रपती शिवरायांच्याच जयंती दिनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अशा पद्धतीनं कॅप्शन टाकावंसं का वाटलं हे सुद्धा सध्या अनेकांच्या कुतूहलाचा विषय बनलेला आहे. ही जाणीवपूर्वक शिवछत्रपतींचा अपमान होता की झालेली चुकून एक मिस्टेक होती किंवा चूक होती हे सुद्धा कळायला मार्ग नाही. मुळामध्ये राहुल गांधी यांनी ज्या उत्साहामध्ये ते ट्विट केलेलं आहे, या ट्विटच्या मागे इतरांना कोणत्याही प्रकारचा आनंद निर्माण व्हावा म्हणून तर ट्विट केलं नाही का, किंबहुना हिंदूंची भावना दुखवावी यासाठी ट्विट केलं नाही का, हा सुद्धा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये सुद्धा चुकचुकत असताना दिसत आहे. राहुल गांधी यांनी कधी नव्हे ते शिवछत्रपतींचं ट्विट त्यांनी केलेलं आहे. अनेक वेळा राहुल गांधी यांच्या सभेमधून शिवछत्रपतींचा पुतळा भेट देत असताना त्यांनी मुद्दामहून अंग चोरून त्या ठिकाणी शिवछत्रपतींचं शिल्प घेण्यास नकार दिलेला अनेक आपण व्हिडिओ पाहतो. त्याच्यामध्ये त्यांची भावना किंवा त्यांचा राजकीय विचार हे वेगळे असतील, परंतु शिवछत्रपतींचे शिवजयंती दिनी शिवजन्मादिवशी ट्विट करायचं आणि ट्विटमध्ये शिवछत्रपतींना अक्षरशः भावपूर्ण श्रद्धांजलीच व्हायच्या अशा पद्धतीनं ही कोणती ट्विट किंवा हे कोणतं शिवछत्रपतींच्या जयंती दिनी आनंदी भावना वाजव त्या ठिकाणी उजळण्याचा हा प्रयत्न, ह्यामुळं नक्कीच अखंड हिंदुस्थानची मनं त्या ठिकाणी दुखावली गेल्याचं सुद्धा बोललं जात आहे. राहुल गांधी यांचा हा जाणीवपूर्वक तर प्रयत्न नसेल का? कारण हे इंडिया आघाडीचे हे भावी पंतप्रधान समजले जातात. पंतप्रधान कसा असावा हे आपण नरेंद्र मोदींकडून सध्या पाहतोच आहोत. अत्यंत अभ्यासपूर्ण भाषण ते करत असतात. कालच त्यांचा मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटनावेळी त्यांचं भाषण पाहिलं तर अत्यंत उत्कट आणि भाषणाचा अप्रतिम असा नमुना म्हणून त्यांचं कालचं भाषण सुद्धा त्या ठिकाणी पाहिले गेलं. हे असताना इंडिया आघाडीचे भावी पंतप्रधान म्हणून बोलले गेलेले राहुल गांधी यांच्या अशा का चुका होत आहेत? मुळात मोठ्या नेत्यांकडं अत्यंत मोठी मीडिया मॅनेजमेंटची टीम असते. ते अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारे त्यांचा कन्सल्टन्सी करत असतात, किंबहुना अनेक ट्विट हे स्वतः ती टाकत असतात. हे असून सुद्धा अशा पद्धतीनं चूक होणं ही फक्त चूक आहे की जाणीवपूर्वक केलेला अपमान आहे, याची सुद्धा अनेक भारतीयांच्या किंवा विशेषतः महाराष्ट्रातल्या मराठी जनांच्या मनामध्ये शंका येत आहे.